हॅलो मित्रांनो, कशा आहात? मजेत ना?
तर आज आम्ही आलोय श्री स्वामी समर्थ मठामध्ये आणि इच्छापूर्ती गणपती मंदिर तिथे.
आपण आलो आहोत समर्थ मठ आणि इच्छापूर्ती गणपती मंदिर इथे. तर तिथे बघा, त्या गायींसाठी यांनी गोठा बनवला आहे, तुम्ही बघू शकता.
तर इथे बघा, ती पण
गायींचा गोठा आहे.
तिला वाटतं की आपण तिला हे करतोय.
तर यांना खाण्यासाठी बघा काय केलं आहे ते. हे खाण्यासाठी केलं आहे लोकांनी इथे. ते इथे ते चारा ठेवला आहे खाण्यासाठी.
ये घाबरते.
तर ही गाई बघा मस्त वाटते. आणि एक सफेद गाई आहे राखाडी कलरची आणि एक काळी गाई आहे आणि हा छोटा पिल्लू आहे.
नंदी आहे ना, हा वासरू आहे छोटा, छोटा पिल्लू आहे वासराचा.
बघा कसं वाटतं ते. तर बघा, तुम्ही नक्की या वाघोली इथे. तर आमची जानू पण आले आहे, पण जानू आमची घाबरते.
तिथे मेंढ्या पण आहेत.
मेंढ्या पण आहेत तिकडे, मेंढ्या आहेत तिकडे.
तर स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये आणि इच्छापूर्ती गणपती मंदिर पण इथे आहे. तर बघा इथे गायी आहेत, कशा वाटतात ते. आमचा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही पण इथे व्हिजिट मारा. Thank you, धन्यवाद, बाय बाय.